नमस्कार श्रोतेहो, आज आपण या व्हिडिओमध्ये सुखी संसारासाठी काही उपाय पाहणार आहोत. व्हिडिओ आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपले आयुष्य सुखी असावे असे प्रत्येकाला वाटत असते. सुखी जीवनासाठी मनुष्य काय काय करत नाही, पण जीवनात सुख मिळणे एवढे सोपे नाही. पण जर आपण आपल्या दैनंदिन जीवनात जर काही सोपे उपाय केले तर आपले जीवन सुखमय होईल. खाली दैनंदिन जीवनात केले जाणारे काही उपाय सांगितले आहेत. या उपायांमुळे तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल, लक्ष्मी प्रसन्न होईल. एक. सकाळी उठल्या उठल्या घर झाडून घ्यावे, पण रात्री चुकून सुद्धा झाडून काढू नये, त्यामुळे घरात लक्ष्मी स्थिर होत नाही. दोन. संध्याकाळ होताच देवाजवळ दिवा लावावा, घरात उजेड करावा. अंधा या घरात दारिद्रतेचा वास असतो. तीन. जर कुठे विशिष्ट कामासाठी घराबाहेर जात असाल तर सदही साखर खाऊन घर बाहेर पडा, त्यामुळे कामात यश मिळते. चार. महिलांचा आदर करावा, तसेच दहा वर्षाखालील मुलींना देवीचे स्वरूप मानून त्यांना खुश ठेवले तर सुख समृद्धीत वाढ होते. पाच. पांढ या वस्तूंचे दान केले तर लक्ष्मी अतिप्रसन्न होते. सहा. घरात फुटलेले भांडे वापरू नयेत, त्यामुळे लक्ष्मी नाराज होते. श्रोते हो, व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये टाईप करा Shri Swami samartha. धन्यवाद.